जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर येथे जिल्हा वकील संघटनेच्या वतीने जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर येथे तब्बल 2 वर्ष सेवा देऊन नागपूर न्यायालय प्रशासनात अनेक स्तुत्य उपक्रमांद्वारे सकारात्मक बदल घडवून आणणारे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एस. बी. अग्रवाल हे ठाणे येथे बदली होऊन जात असल्याने डीबीएच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. न्यायालय प्रशासनात अनेक स्तुत्य उपक्रमाद्वारे सकारात्मक बदल घडवून आणणारे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एस. बी. अग्रवाल यांचा मोलाचा वाटा असल्याचे प्रतिपादन नागपूर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोशन बागडे यांनी सत्कार व निरोप समारंभ प्रसंगी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 1 श्रीमती देशपांडे मॅडम या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोशन बागडे, महासचिव ॲडव्होकेट मनीष रणदिवे, वरिष्ठ वकील ॲडव्होकेट शुक्ला यांची विशेष उपस्थिती होती. 2 वर्षांच्या अतुलनीय सेवेनंतर नागपूरला निरोप देताना अनेक वकील बांधवांनी साहेबांच्या कार्यशैलीची मनभरून स्तुती केली. या प्रसंगी इंडियन ॲडव्होकेट मल्टीस्टेट मल्टीपर्पज सोसायटीच्या वतीने संघटनेचे संचालक ॲडव्होकेट कमोल सतुजा, ॲडव्होकेट नितीन देशमुख व विदर्भ लेडी लॉयर्स तर्फे अध्यक्ष ॲडव्होकेट उमा भट्टाड व डीबीएच्या समस्त पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. Enrich News साठी रामटेक येथून राकेश मजीवे यांची रिपोर्ट.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।